देशाच्या विकासाचं स्वप्न पाहणारे आणि रस्ते, जलसंपदा, पायाभूत सुविधा यामधून नवभारत घडविणारे केंद्रीय मंत्री nitin gadkari त्यांच्या दृष्टिकोनाचा झपाटा साऱ्या देशाने पाहिलाय. पण या वेगवान प्रगतीच्या मागेही एक गोष्ट कायम राहिली आहे, त्यांचं मातीशी असलेलं नातं. शेती म्हणजे त्यांच्या दृष्टीने केवळ व्यवसाय नाही, तर ती एक संस्कृती आहे, एक श्रद्धा आहे. आणि हेच नातं आता जपलं जात आहे त्यांच्या कुटुंबातून, त्यांच्या पत्नी kanchan gadkari यांच्या प्रयोगशील शेतीतून. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा गाव इथे गडकरी कुटुंबाची वडिलोपार्जित शेती आहे. याच भूमीत उभारलेलं आहे भक्ती फार्म, एक आधुनिक प्रयोगशाळा जिथे शास्त्र, सेंद्रियता आणि निसर्ग यांचं अनोखं मिश्रण पाहायला मिळतं. kanchan gadkari यांनी इथे एक असं प्रयोगशील शेतीचं पाऊल उचललं आहे, ज्याने संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यांनी सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करत मल्चिंग पेपर तंत्रज्ञानाच्या मदतीने तब्बल एक किलो वजनाचे कांदे पिकवले आहेत. हा प्रयोग विशेष आहे कारण यात कुठलंच रासायनिक खत वापरलेलं नाही. संपूर्णपणे नैसर्गिक सेंद्रिय खतांवर आधारलेली ही शेती केवळ आरोग्यदायी उत्पादन देत नाही, तर पर्यावरणालाही पोषक आहे. यासाठी खास बीज नेदरलँडहून मागवण्यात आलं होतं. पण खरी क्रांती झाली ती मल्चिंग पेपर तंत्रज्ञानामुळे. मल्चिंग म्हणजे जमिनीवर विशिष्ट प्रकारचा प्लास्टिक पेपर पसरवून तयार केलेलं बेड. यामध्ये लहान छिद्रात रोपं लावली जातात. या पेपरमुळे मातीतील ओलावा टिकून राहतो, तण उगवत नाही, पाण्याची बचत होते आणि उत्पादन चांगलं मिळतं. kanchan gadkari यांच्या या प्रयोगामुळे शेतकऱ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झालाय. त्यांनी यशस्वीरित्या शंभर टक्के नैसर्गिक पद्धतीने मोठ्या आकाराचे, चवदार आणि टिकाऊ कांदे उगवले आहेत. सध्या kanchan gadkari या इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज आहेत. त्यांचा हेतू एकच, मी शिकले, आता इतरांनीही शिकावं आणि सेंद्रिय शेतीकडे वळावं.
या प्रयोगात केवळ उत्पादन वाढलेलं नाही, तर गुणवत्ताही मोठी गोष्ट ठरली आहे. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनाचं एक जिवंत उदाहरण, प्रेरणादायी कामगिरी. एकीकडे पायाभूत सुविधा, महामार्ग आणि जलवाहतूक यामधून देशाचा चेहरा बदलणारे nitin gadkari आणि दुसरीकडे त्यांच्याच घरातून पर्यावरणपूरक, सेंद्रिय आणि शाश्वत शेतीचा एक आदर्श उभा करणाऱ्या त्यांच्या पत्नी kanchan gadkari. ही केवळ कांद्याची गोष्ट नाही, ही आहे एका नव्या दृष्टिकोनाची, जिथे शेती म्हणजे काळानुसार बदलणारा विज्ञानाधिष्ठित विचार आहे. आणि kanchan gadkari हे त्याचं प्रेरणादायी उदाहरण नक्कीच ठरू शकतात. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.